Ladki Bahin Yojana eKYC बाबत घ्या ही काळजी, नाहीतर हप्ता बंद होणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात अपडेट समोर येत आहे. eKYC प्रक्रिया लवकरच पूर्ण करावी लागणार आहे. त्यासाठी आता वडील अथवा पतीचे आधार कार्ड सुद्धा आवश्यक आहे, नाहीतर हप्ता बंद होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत नवनवीन अपडेट समोर येत आहे. eKYC प्रक्रिया तातडीने पूर्ण करावी लागणार आहे. त्यासाठी वडील अथवा पतीचे आधार कार्ड सुद्धा आवश्यक आहे. या प्रक्रियेमुळे योजनेत पारदर्शकता येईल. पात्र लाभार्थ्यांनाच नियमितपणे मासिक 1500 रुपयांचा हप्ता मिळेल. ही प्रक्रिया पूर्ण झाली नाही तर हप्ता बंद होण्याची शक्यता आहे. लाभार्थी महिला योजनेच्या संकेतस्थळाला भेट देऊन eKYCची प्रक्रिया पूर्ण करू शकतील. eKYC पूर्ण करण्यासाठी 2 महिन्यांची मुदत. लाडकी बहीण योजनेत प्रत्येक लाभार्थी महिलेला eKYC करणे बंधनकारक करण्यात आले आहे. मंत्री आदिती तटकरे यांनी याविषयीची माहिती दिली आहे. eKYC करण्यासाठी सरकारने 2 महिन्यांचा कालावधी दिला आहे, पण सध्या वेबसाईट्स क्रॅश होत असल्याची तक्रार वाढली आहे. त्यामुळे बहिणी नाराज झाल्या आहेत. काय आहे प्रक्रिया? लाभार्थी महिलांनी मोबाईल अथवा संगणकावर ladkibahin.maharashtra.gov.in या पोर्टलला भेट द्या. लॉग इन केल्यावर eKYC प्रक्रिया पूर्ण करण्याविषयीचा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. तुमचा आधार क्रमांक नोंदवा. आता कॅप्चा कोड तिथे नोंदवा. आधार प्रमाणीकरणासाठी मंजुरी द्या. सेंड OTP या पर्यायावर क्लिक करा. आधारशी लिंक मोबाईल क्रमांकावर OTP नमूद करा आणि सबमिट करा. आता ही प्रक्रिया पूर्ण करणे गरजेचे आहे. नवीन नियमानुसार पती, वडिलांचा आधार क्रमांक, कॅप्चा कोड आणि OTP नमूद करा. आता लाभार्थी लाडक्या बहिणीचा जात प्रवर्ग निवडा. आवश्यक प्रमाणित घोषणापत्रावर क्लिक करा. आता संपूर्ण माहिती एकदा वाचा. सबमिट बटन क्लिक करा. eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाल्याचा संदेश स्क्रीनवर दिसेल. या प्रक्रियेसाठी कोणती कागदपत्रे आवश्यक आहे? eKYC पूर्ण करण्यासाठी खाली दिलेली कागदपत्रे आवश्यक आहे. आधार कार्ड, शिधापत्रिका, रेशन कार्ड क्रमांक, वार्षिक 2.5 लाखांपेक्षा कमी उत्पन्नाचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, डॉमिसाईल, बँक खात्याची सविस्तर माहिती. लाडक्या बहिणींना 1 लाखांचं बिनव्याजी कर्ज. लाडकी बहीण योजनेत पात्र लाभार्थी महिलेला 1 लाखांपर्यंतचे कर्ज 0% व्याजदराने देण्यात येणार आहे. सध्या योजना मुंबई शहर आणि उपनगरामध्ये लागू आहे. उर्वरित महाराष्ट्रामध्ये लवकरच योजना लागू होऊ शकते. त्यामुळे ग्रामीण भागातील अनेक महिलांना त्यांचा उद्योग व्यवसाय सुरू करता येणार आहे. सध्या मुंबई बँकेने 3 सप्टेंबरपासून ही योजना लाडक्या बहिणींसाठी कर्ज पुरवठा सुरू केला आहे.